इंडियन प्रीमियर लीगच्या 16व्या सामन्यामध्ये दिल्लीच्या संघाचा कोलकात्याने 107 धावांनी पराभव केला. कोलकात्याने फलंदाजी आणि गोलंदाजीमध्येही उत्तम कामगिरी करत हा सामना सहज जिंकला. या सामन्यामध्ये पहिल्या डावात चौकार षटकारांचा पाऊस पडला. त्यातही कोलकात्याकडून खेळणाऱ्या वेस्ट इंडिजच्या आंद्रे रसेलने तुफान फटकेबाजी केली. रसेलने 19 बॉलमध्ये 41 धावा केल्या. सामना रंगात आलेला असताना रसेल अधिक मात्र तुफान फलंदाजी करणार असं वाटत होतं. मात्र त्याला रोखण्यासाठी कर्णधार ऋषभ पंतने भारताचा अनुभवी क्रिकेटपटू ईशांत शर्माच्या हातात चेंडू दिला आणि ईशानने इतका भन्नाट यॉर्कर टाकला की इतर गोलंदाजांना थेट बाउंड्रीबाहेर पाठवणाऱ्या रसेलच्या पायाजवळ जात बॉलने स्टंपचा वेध घेतला आणि रसेलने पिचवर साष्टांग लोटांगण घातलं. 18 बॉलमध्ये 41 धावांवर खेळणारा रसेल शेवटच्या ओव्हरमध्ये फलंदाजी करताना चौकार आणि षटकारांचा पाऊस पाडणार आणि हैदराबादच्या संघाने काही दिवसांपूर्वीच केलेला सर्वोच्च धावसंख्येचा म्हणजेच 277 धावांचा विक्रम मोडणार जाणार असल्याचं वाटत होतं. मात्र ईशांत शर्माने शेवटच्या ओव्हरचा पहिलाच चेंडू ईशानने इतका अप्रतिम टाकला की त्याचं उत्तर रसेलकडे नव्हतं. ईशानच्या यॉर्कर थेट मिडल आणि लेग स्टंपच्या तळाशी जाऊन धडकला. काही कळण्याआधीच रसेल जमिनीवर पडला होता. ईशानने रसेलचा काटा काढण्यासाठी टाकलेला बॉल इतका सुंदर होता की स्वतःची विकेट गेल्यानंतरही रसेल या चेंडूच्या प्रेमात पडला. रसेलने मैदान सोडताना टाळ्या वाजवून ईशानचं कौतुक केलं. ईशानच्या या चेंडूचं वर्णन बॉल ऑफ this IPL असं केलं जात आहे. कोलकात्याच्या संघाने टॉस जिंकला आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सुनील नारायण, अग्रवंशी रघुवंशी, आंद्रे रसेल या तिघांनी केलेल्या तुफान फलंदाजीच्या जोरावर कोलकात्याने तब्बल 272 धावांपर्यंत मजल मारली. नारायणने 39 बॉलमध्ये 85 धावा केल्या. अग्रकिशनने 27 बॉलमध्ये 52 धावा केल्या. रसेलने 19 बॉलमध्ये 41 धावा केल्या. दिल्लीचे गोलंदाज निष्प्रभ ठरले. कोलकात्याच्या फलंदाजांनी 18 षटकार आणि 22 चौकार लगावले. 7 गड्यांच्या मोबदल्यात 226.67च्या सरासरीने IPLमधील दुसरी सर्वोच्च धावसंख्या गाठली. काही दिवसांपूर्वीच सनरायझर्स हैदराबादच्या संघाने मुंबईविरुद्ध 277 धावा केल्या होत्या. हा विक्रम शेवटच्या षटकामध्ये कोलकात्याला जास्त धावा न करता आल्याने अबाधित राहिला. 273 धावांचे लक्ष्य समोर असताना फलंदाजीला उतरलेल्या दिल्लीच्या पृथ्वी शॉ आणि डेव्हिड वॉर्नरने तशी बरी सुरुवात केली. मात्र दुसरी ओव्हर संपण्याआधीच शॉ तंबूत परतला. त्यानंतर तिसरी ओव्हर संपण्याआधी मिचेल मार्शच्या रूपात दुसरी विकेट पडली. चौथ्या ओव्हरच्या शेवटच्या चेंडूवर पोरेल तंबूत परतला. संघाची धावसंख्या 33वर असताना वॉर्नर बाद झाला. पंत आणि स्टब्सने वेगाने धावा करत पुन्हा दिल्लीच्या आशा पल्लवित केल्या. मात्र संघांवर रन रेटचा दबाव कायम असल्याने मोठे फटके मारण्याच्या नादात पंत 13व्या ओव्हरला संघाची धावसंख्या 126 असताना तंबूत परतला. अक्षर पटेल पहिल्याच चेंडूवर बाद झाला. त्यानंतर 159 धावांवर स्टब्सच्या रूपात सातवी विकेट पडली. त्यानंतर धावसंख्येत 7 धावांची भर घालत तळाचे तीन गडी तंबूत परतले. दिल्लीच्या संघाला पूर्ण 20 ओव्हरही खेळून काढता आल्या नाहीत. कोलकात्याने हा सामना 106 धावांनी जिंकला. आम्ही सामन्याच्या सुरुवातीपासूनच नियोजनानुसार खेळलो नाही, असं पंत म्हणाला.